Good morning friends. आज मी आपल्याला रोजच्या जीवनातील आपण जी वाक्ये बोलतो ती सांगणार आहे. लक्षात घ्या, पुट ऑन प्लस वर्ड्स या सूत्रानुसार आपण जवळजवळ अतिशय सोपी आणि लहान एकूण पंधरा वाक्ये बघणार आहोत. आता पुट ऑनचा अर्थ होतो घालणे, ठेवणे, लावणे अशा वेगवेगळ्या अर्थांनी पुट ऑन हा शब्द वापरला जातो. आणि पुट ऑन या शब्दानंतर बाकीचे उर्वरित शब्द घेतले तर वाक्याला परिपूर्ण परफेक्ट असा मिनिंग अर्थ प्राप्त होतो. तर अशा प्रकारची एकूण आपण पंधरा वाक्ये बघणार आहोत. ही पंधरा वाक्यांचा एकंदरीत आपण अभ्यास केल्यानंतर आपण स्वतः एकूण पंधराशे वाक्य तयार करू शकतात. पण त्याच्या अगोदर आपल्याला कॉन्सेप्ट समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. मग नेमकं पुट ऑन प्लस वर्ड्सची कॉन्सेप्ट काय आहे ते आज आपण समजूया आणि आपण देखील स्वतः अशा प्रकारची वाक्य बनवा ही आपणा सर्वांना नम्र विनंती. बघा, सुरुवातीला पुट ऑन घेतलेलं आहे मी. Put on the socks, मोजे घाल. जर आपल्याला कुणाला सांगायचे असेल मोजे घाल तर इंग्रजीमध्ये आपण सांगू शकतो put on the socks. Put on your mask, तुझा मास्क लाव, तुझा मास्क लाव. Put on the T V, T V चालू कर, टी व्ही चालू कर. Put on the brakes, brakes लाव. Put on the brakes, brakes लाव. पुट ऑन अ स्माईल, हसू चेहऱ्यावर आण. Put on the jacket, jacket घाल. Put on the jacket, jacket घाल. पुट ऑन अ बेट, शर्त लाव. Put on the shoes, boot घाल. Put on the heat, heater चालू कर. पुट ऑन the gloves, हात मोजे घाल. पुट ऑन the weight, वजन वाढव. पुट ऑन the kettle, किटली ठेव. पुट ऑन the chain, साखळी लाव. Put on the tape, tape लाव. पुट ऑन your glasses, तुझा चष्मा लाव. तर बघा, या सर्व वाक्यांमध्ये आपण सुरुवातीला पुट ऑन आणि वर्ड्स घेतलेले आहेत, राईट? तर अशा प्रकारची वाक्य देखील आपण बनवू शकतात. अजून आपण एक पॅटर्न नवीन बघणार आहोत. हा पॅटर्न आहे Remove plus words. आता रिमूव्ह म्हणजे काय? अलग करणे, वेगळे करणे किंवा सोप्या भाषेत सांगायचे झालं तर काढून टाकणे, राईट? मग आता रिमूव्ह प्लस वर्ड्सनुसार देखील आपण लहान लहान एकूण पंधरा वाक्य बघणार आहोत. तर आपण या पंधरा वाक्य बनवल्यानंतर, समजल्यानंतर, ही कॉन्सेप्ट आपल्याला क्लिअर झाल्यानंतर आपण देखील अशी पंधरा नव्हे तर पंधराशे वाक्य तयार करू शकतात. रिमूव्ह म्हणजे काय सांगितलं मी तुम्हाला? अलग करणे, वेगळे करणे किंवा काढून टाकणे. म्हणजे एखादी गोष्ट आपण घातली आहे तिला काढणे, आपण एखादी गोष्ट परिधान केलेली आहे तिला काढणे. काढणे म्हणजेच आपल्या शरीरापासून त्या वस्तूला दूर करणे. That's all. Remove the stone, दगड काढ. रिमूव्ह the stone, दगड काढ. रिमूव्ह the lead, झाकण काढ. आता बाटलीपासून झाकणाला वेगळे करणे, राईट? दगड कुठं असेल तर त्याला बाजूला करणे, काढणे. रिमूव्ह the dirt, धूळ काढ. आता घरामध्ये धूळ असते, कपड्यांवर धूळ असते, भांड्यांवर धूळ असते, घरामध्ये प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक वस्तूवर धूळ असते, तर ती स्वच्छ करणे, काढून टाकणे म्हणजेच रिमूव्ह the dirt, धूळ काढ. रिमूव्ह the box, box काढ. रिमूव्ह the tag, tag काढ. रिमूव्ह the screw, screw काढ. रिमूव्ह the weeds, तण काढ. शेतामध्ये पिकासोबत तण असतं, गवत असतं, तर ते काढणे. रिमूव्ह the weeds, तण काढ. रिमूव्ह the fence, कुंपण काढ. काही ठिकाणी तारेचं कुंपण असतं, राईट? काही ठिकाणी लोखंडाचं कुंपण असतं, काही ठिकाणी काटेरी कुंपण असतं. तर रिमूव्ह the fence, कुंपण काढ. रिमूव्ह the key, किल्ली काढ. रिमूव्ह the lock, कुलूप काढ. रिमूव्ह the chair, खुर्ची काढ. कुठेतरी खुर्च्या ठेवलेल्या असतील, खुर्चीत खुर्ची, खुर्चीत खुर्ची, तर ती खुर्ची काढ. रिमूव्ह the wire, wire काढ. रिमूव्ह the stain, डाग काढ. रिमूव्ह the shoes, बूट काढ. रिमूव्ह the pin, pin काढ. थोडक्यात पुट ऑन म्हणजे परिधान करणे, घालणे, राईट, ठेवणे. पण त्याच्या उलट रिमूव्ह म्हणजे दूर करणे, काढून टाकणे, राईट, अलग करणे, वेगळे करणे आणि सोप्या भाषेत काढून टाकणे. तर अशा दोन प्रकारची पॅटर्नची वाक्य मी आपणास सांगितलेली आहेत, शिकवलेली आहेत. आता आपल्याला ती व्यवस्थित मी आपल्याला एक्सप्लेन करून दिलेली आहे. तर यानुसार आपण असे हजारो वाक्य तयार करा आणि रोजच्या जीवनात त्यांचा वापर करा. Thank you very much. धन्यवाद. Nice to talk you, nice to meet you.